श्रावण स्पेशल चटपटीत झणझणीत तोंडाला चव आणणारी भाकरी चपातीबरोबर दही मिरची. मोठ्या मिरच्या घेतल्यात, देठ काढून घ्यायच्यात. खूप मोठ्या असल्यामुळे त्या मध्ये चिरून घेते आहे. आणि तुम्ही अशा बाजारात आता भरपूर मिरच्या आल्या आहेत, त्या कधीकधी तिखट असतात, कधीकधी कमी तिखट असतात, तर तुम्ही अंदाजाने बघा कशा त्या. ह्या जरा बऱ्यापैकी तिखट आहेत. मग मी बिया काढल्या नाही आहेत. खूप तिखट असतील तर त्याच्यातल्या बिया काढून टाका, म्हणजे त्याचा तिखटपणा थोडा कमी होईल. झटपट होणारी रेसिपी आहे आणि थोड्या साहित्यात होणार आहे. याच्यात दही वापरणार आपण आणि मसाले काय काय वापरणार आहे ते दाखवते. मोठ्या 7-8 मिरच्यात मध्ये चिरून त्या साधारण एक 15 एक झाल्या. त्याच्यामध्ये 1 कप दही घेतलं आहे. दही कमी जास्त तुम्हाला कसं आवडत असेल, ग्रेव्ही किती पाहिजे मिरच्यांबरोबर त्याप्रमाणे घ्या. आणि हिंग, मीठ चवीनुसार, हळद, धने पावडर, जिरे पावडर. 1 कप दही आहे त्यामुळे सगळं 1-1 चमचा घेतला आहे. पाव चमचा हिंग घेतला आहे, हळद पाव चमचा आणि लाल तिखट वापरते मी साधारण अर्धा चमचा. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. फोडणीमध्ये मी राई, जिरे, हिंग, मेथी दाणे थोडेसे वापरणार आहे पाव चमचा आणि बडीशेप वापरणार आहे अर्धा चमचा. गूळ वापरले थोडंसं मी एक अर्धा सुपारी एवढा गूळ चवीसाठी. मिरची कमी तिखट असेल तर लाल तिखट जास्त वापरा आणि तिखट असेल तर लाल तिखट कमी वापरा. मिरची तिखट कशी ओळखायची तर शेंड्याकडनं थोडी दाताखाली चावून बघायची, म्हणजे मग ती किती तिखट आहे ते कळतं. पण बऱ्याचदा मिरची देठाकडे तिखट असते कारण तिथे बिया असतात, तर तो एक अंदाज घ्या, अंदाजाने कळतं आपल्याला. आणि ही रेसिपी झणझणीत तिखट आणि चमचमीतच असते भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी. राई, जिरे, मेथी दाणे आणि बडीशेप वापरली अर्धा चमचा. राजस्थानी स्टाईलमध्ये ही खरं अशी मिरची बनवली जाते. राजस्थानी दही मिरची म्हणायला हरकत नाही. मातीच्या सोरकुलात करते त्याची चव वाढवण्यासाठी. मसाले सगळे परतले की मिरची चांगली तेलात परतून घ्यायची आणि 2 ते 3 मिनटं वाफ काढून घ्यायची.
मिरची चांगली परतली की आपण दह्याचं जे मसाला घालून मिश्रण केलं आहे ते टाकणार आहोत. ह्याच्यामध्ये मी फोडणी राईच्या तेलाची दिली आहे, त्याच्यामध्ये ही चव चांगली लागते. तुमच्याकडे कोणतं अवेलेबल असेल ते वापरा. आता हे छान परतून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून चांगलं 5 ते 7 मिनटं अजून त्याला वाफ काढून घ्यायची, तेल सुटेपर्यंत, दह्याला तेल सुटेपर्यंत. आता हे थोडंसं पातळ झालं तर मी अजून त्याला वाफ काढून थोडं घट्ट करून घेणार आहे. आपली तयार आहे Dahi Mirchi भाकरी चपातीबरोबर खाण्यासाठी चमचमीत आणि एकदम टेस्टी. मिरचीचा एक अप्रतिम दह्यामध्ये चव उतरते आणि छान लागते. तेल सुटले, आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि मिरची पण आपली प्रॉपर कुक झाली आहे.